निश्चितपणे आम्ही दिलेल्या सूचनाचं किंवा विनंती वजा आदेश आम्ही देतो खासदारांना, आदेश देत नाही पण विनंती वजा आदेश नक्की देतो. आणि कसल्याही परिस्थितीत खासदार साहेब आमच्या विनंती वजा आदेशाचा मान राखून थोडेसे सल्ले आम्ही दिलेले ऐकतात आणि त्यामुळं निश्चितपणे मला खात्री भविष्यकाळात या वर्षभरात होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये खासदार रणजीत नाईक निंबाळकर आणि आपले नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातील संपूर्ण संस्था, सहकारी संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या सर्व संस्थांमध्ये सत्तांतर होऊन शंभर टक्के तालुका खासदार रणजीत नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच्या निमित्तानं अपेक्षा करतो. आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं.